सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे आणि विसर्जन देखील मोठ्या उत्साहात ढोलताशाच्या गजरात विसर्जन झालेलं आहे. गणरायाचे प्राणप्रतिष्ठान झाल्यानंतर विसर्जन सोहळा झाला. मग विसर्जन देखील मोठ्या उत्साहात झालेलं आहे आणि विसर्जन करताना मूर्त्या ज्या आहेत त्या नदीपात्रात विसर्जन करण्यात आलेले आहे. चोपडा नगर परिषदेचे जे कर्मचारी आणि अधिकारी आज चोपडा तालुक्यात लगत असलेल्या तापी नदी या इथं येऊन जे गणरायाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या इकडे तिकडे विखुरलेले आहेत ते जे एकत्र करतायत. तर या संदर्भात आपण नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याशी आपण बातचीत करू, काय ते हे करतायत त्या संदर्भात. साहेब, आज आपण नदीकाठावर जे सर्व ज्या मूर्त्या आहेत ते विखरलेल्या परिस्थितीत आहे आणि गोळा करतायत, काय सांगणार या संदर्भात?
मागील 10 दिवसामध्ये चोपडा शहरामध्ये आणि आपल्या चोपडा तालुक्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणपतींची या मूर्त्यांचं विसर्जन करण्यासाठी नगरपालिकेमार्फत चारडी खदान आणि निमगावान येथे जो तापीवरचा जो पूल आहे तर तिथे आपण व्यवस्था केलेली होती. ज्या मोठ्या मूर्त्या होत्या त्यांचं विसर्जन चारडी खदान येथे झालेलं आहे. परंतु ज्या मीडियम हाईटच्या ज्या मूर्त्या आहेत आणि घरगुती ज्या मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन इथं तापी नदीच्या पुलाखाली झालेलं आहे. आणि आपण इथे पाहू शकता की आज जवळपास 1000च्या वरती ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्याला वरती दिसत आहेत, कारण नदीचं पाणी हे देखील कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या मूर्त्या वरती दिसत आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर या 1000 मूर्त्यांमध्ये 80% या मूर्त्या या ज्या आहेत त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं विघटन हे झालेलं नाही, डायल्युशन हे झालेलं नाही. आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे आणि केमिकलच्या त्या रंगामुळे आपली जे नदीचं पोल्युशन हे वाढत आहे आणि त्याच्यामुळे चोपडा नगरपालिकेच्या आपल्या स्टाफमार्फत याच्यामध्ये आमचे विखे पाटील साहेब आहेत SI, त्यांच्या मार्गदर्शनाखाली रमेश बावीसकर आहेत, नंतर प्रकाश चव्हाण आहेत, आमचे मुकादम आहेत. तर या 15 ते 20 जणांच्या आमच्या पूर्ण स्टाफने स्वयंस्फूर्तीने आज सकाळी 7 वाजेपासून इथं नदीवर येऊन या मूर्त्यांचं संकलन ते करीत आहेत आणि त्याची विधिवत त्याची विल्हेवाट ते लावत आहेत. तर माझं चोपडा शहरातील सर्व नागरिकांना आव्हान आहे आणि विनंती आहे की त्यांनी पुढच्या वर्षी जेव्हा आपला गणपती बाप्पा येईल तर त्यांनी शाडू मातीची मूर्ती त्यांनी वापरावी. जर मोठ्या मूर्त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या असू शकतात, पण घरगुती मूर्त्या आपण शाडू मातीच्या आणू शकतो, तुटीच्या देखील आणू शकतो. तर त्या आणल्या तर त्यामुळे नदीचं पोल्युशन देखील होणार नाही. आणि नदी आपलं जीवन आहे, नदीमुळे आपण आज जगतो आहे, तर नदीचं पोल्युशन होऊ नये तर यासाठी सर्वांना आव्हान आहे की त्यांनी शाडू मातीच्या मूर्त्या वापराव्या.
आपण पाहिलं तर POPचे जे गणरायाच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या पाण्यामध्ये जे आहे ते विरघळत नसल्याकारणाने ते तसंच त्यांचा सांगाडा जो असतो तो उभा असतो आणि कुठंतरी आपल्या जे ते विटंबना मूर्तीचे झाल्यासारखं आहे. त्यामुळं आज नगर परिषदेचे जे अधिकारी कर्मचारी आहे ते सर्व गणरायाचे जे मूर्त्या आहेत ते सगळ्या एकत्र करून त्यांचं विधिवत असं त्यांची पूजा वगैरे करून ते ते विल्हेवाट लावत आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.